महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नवाब मलिक सध्या स्वतःच्या मंत्रिपदाची जबाबदारी विसरून इतर विषयात नको त्या पद्धतीने लक्ष घालत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अशा मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीला घेऊन बुधवारी राज्यभरात भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विक्रांत पाटील यांच्या सूचनेवरून राज्यभरात युवा मोर्चातर्फे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आले. त्या अनुषंगाने AMRAVATI शहर भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रणित सोनी व युवा मोर्चाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बादल कुलकर्णी यांच्या उपस्थितीत राजकमल चौक येथे नवाब मलिक यांच्या विरुद्ध नारेबाजी करून आंदोलन करण्यात आले.
भारतीय जनता युवा मोर्चाचा नवाब मलिक मुर्दाबाद, नवाब मलिक मुर्दाबाद, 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 नवाब मलिक मुर्दाबाद, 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 नवाब मलिक मुर्दाबाद. राष्ट्रवादी सरकार काँग्रेसचा.
यावेळी नवाब मलिक यांचा पुतळा जाळण्यात आला.
चा एक बेजबाबदार मंत्री जो स्वतःचं खातं सोडून इतरांच्या खात्यामध्ये किंवा इतर प्रकरणां प्रकरणांमध्ये किंवा ड्रग्ज सारख्या गंभीर प्रकरणामध्ये लुडबुड करतो, एक प्रामाणिक अधिकारी जो या देशातील high profile drugs racket open करत आहे, त्याच्या परिवाराच्या बद्दल विचित्र भाषेत बोलतो, मात्र तरी सुद्धा आजही तो या राज्याच्या या सार्वभौम महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून बसलेला आहे. मात्र या राज्याचे मुख्यमंत्री हे अजूनही त्यांना बळ देत आहे, अजूनही त्यांच्यावर कुठली कारवाई करत नाही आहे. आणि माननीय विरोधी पक्षनेते श्री देवेंद्रजी यांनी काल जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे गंभीर आरोप नवाब मलिकांवर लावले, त्यानुसार नवाब मलिक यांचे संबंध कुठेतरी अंडरवर्ल्ड सोबत जुळतात. अंडरवर्ल्डशी थेट संबंध असणारे आणि शिक्षा भोगणारे अशा व्यक्तींकडून त्यांनी कवडीमोल भावानी जमीन विकत घेतलेली आहे. एका व्यक्तीचा त्यांनी भाजपाच्या सोबत संबंध जोडला, तो व्यक्ती आज मीडिया समोर आला आणि त्यांनी म्हटलं की मी भाजपचा नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी राहिलेलो आहे. आणि त्यामुळे या सरकारचा आता बुरखा फाटलेला आहे, त्यांचा खरा चेहरा आता जनतेच्या समोर येत आहे. आणि या सगळ्या कृत्याचा निषेध म्हणून या देशद्रोही नवाब मलिकला लवकरात लवकर याची हकालपट्टी मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामधून त्याची लवकरात लवकर हकालपट्टी करावी या अनुषंगाने आज भारतीय जनता युवा मोर्चा राज्यभर आंदोलन करीत आहे आणि आम्ही अमरावतीमध्ये सुद्धा त्यांच्या विरुद्ध आंदोलन केलं.
अरे निषेध असो, निषेध असो.
जर समजा ते राज्याच्या मंत्रिमंडळात अजून काही काळ बनून राहिले तर यापुढे भारतीय जनता युवा मोर्चा यापेक्षाही तीव्र प्रतिक्रिया देणार आणि रस्त्यावर उतरून जनतेच्या हितासाठी भारतीय जनता युवा मोर्चा नेहमी सक्षम राहणार.
अंडरवर्ल्डच्या लोकांच्या सोबत हातमिळवणी करून नवाब मलिक यांनी कवडीमोल भावात त्यांच्याकडून केलेले जमिनीचे व्यवहार या विषयाची साक्ष देतात की नवाब मलिक यांचे अंडरवर्ल्डसोबत कशा प्रकारचे संबंध आहेत. शिवाय हाय प्रोफाईल ड्रग्ज प्रकरण उघड करणाऱ्या समीर वानखेडे यांच्याबद्दल सुद्धा नवाब मलिक यांनी आरोपाची मालिका सुरूच आहे. अशा मंत्र्याला मंत्रिपदावर राहण्याचा नैतिक अधिकार आता शिल्लक राहिलेला नाही व राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी अशा मंत्रीची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाने केली आहे. नवाब मलिक यांनी राजीनामा दिला नाही तर येणाऱ्या दिवसात अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भारतीय जनता युवा मोर्चा अमरावतीतर्फे देण्यात आला आहे.
हा भारत सरकारचा हा जो मंत्री आहे नवाब मलिक, हा देशद्रोही राज्यसभेचा हा जो आहे राज्य सरकारचा नवाब मलिक, हा देशद्रोही कृत्यातून जुळलेला हा देशद्रोही व्यक्ती आहे. हा आपल्या देशद्रोही कृत्यातून या बाकीतले इथले जे चांगले अधिकारी कर्म अधिकारी आहेत त्यांना बदनाम करण्याचा हा जो षडयंत्र करतो आहे, हा जो कृत्य करतो आहे, त्याचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो युवा मोर्चाच्या वतीने. आणि यापुढे असंच जो यांनी देशद्रोही कृत्याचं म्हणजे भारतातल्या सर्वोच्च न्यायालयाने देशद्रोहाला जी शिक्षा द्याल शिक्षा देतात फाशीची, ती शिक्षा आम्ही ते प्रतिकात्मक पुतळा इथे लटकून याच्यापुढे त्याला फाशीची शिक्षा देऊ युवा मोर्चाच्या वतीने, हे आम्ही जाहीर करतो.
Vidarbha news bureau, Amravati.